गावंढळ बायको. मालिनी खेडेगावात लहानाची मोठी झाली होती. तिची भाषा पण गावात जशी बोलली जायची तशी होती. ती घरातील सर्व कामे करत. घरची परिस्थिती बेताची असल्याने शिक्षण जेमतेम सातवीपर्यंत झाले होते. सर्वांशी ती मिळून मिसळून वागत असे. एकदा राहुल आणि त्याचे कुटुंब त्यांच्या गावी येतात. राहुलचे बाबा गाडी घेऊन एकटेच गावात फिरत होते. अचानक ते गाडी थांबवतात. त्यांच्या छातीत कळ येते. मालिनी शेतावरून घरी येत असते. ती त्यांना बघते आणि धावतच त्यांच्या मदतीला जाते. गावातील इतर लोकांच्या मदतीने ती त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाते. त्यामुळे त्यांचा जीव वाचतो. राहुलच्या बाबांना ती खूप आवडते. तिचे लग्न ते राहुलशी करून देतात. ती शिकली नसल्याने राहुलला आणि त्याच्या आईला ती पसंत नसते. त्यामुळे तिला राहुल आणि त्याची आई त्रास देत. तिला सतत टोमणे देत. तुला काही येत नाही, गावंढळ कुठली. तिचे राहणीमान खूप साधे होते. त्यामुळे राहुल तिला कुठे घेऊन पण जात नव्हता. तिची भाषा गावातली असल्याने त्याला कमीपणा वाटत. तिची स्थिती नोकरासारखी झाली होती. तिला कसलाच मान दिला जात नव्हता. फक्त तिचा अपमान होत. त्यामुळे मालिनी दुखावली होती. ती सतत रडत असे. तिचे सासरे तेवढे तिच्याशी नीट वागत, पण ते कामासाठी ऑफिसमध्ये जात. त्यामुळे तिचा चाललेला छळ त्यांना माहीत नव्हता. बघता बघता एक वर्ष होतो. तिला सासू आणि पतीकडून मारझोड होते, ते ती सहन करत. सासरे तिच्या लग्नाला एक वर्ष झाल्यामुळे ग्रँड पार्टी ठेवतात. त्या पार्टीत राहुल दारू पितो आणि तमाशा करतो. तिला वाईट साईड बोलतो. तिला गावंढळ म्हणून सर्वांसमोर तिचा अपमान करतो. त्यामुळे ती खूप दुखावली जाते. दुसऱ्या दिवशी ती सकाळी लवकर उठते आणि सासऱ्यांना नमस्कार करते आणि ती गावी निघून जाते. आज तिचा स्वाभिमान दुखावला गेला होता. इतक्या दिवस जे चालले होते ते चार भिंतीत होते. आज सर्व लोकांसमोर तिची मान खाली गेली होती. घरी जाऊन सर्व गोष्टी ती तिच्या घरच्यांना सांगते. तिचे घरचे राहुलवर आणि त्याच्या आईवर केस टाकतात, कारण तिने खूप सहन केले होते. ती लढते आणि स्वतःला न्याय मिळवून देते. पुढे ती तिचे शिक्षण पूर्ण करते. आज ती गावंढळ नसते तर एक प्रतिष्ठित वकील असते. तिची भाषा पण आता गावातील नसते. ती शहरात मोठ्या मोठ्या केस घेऊ लागली होती. ती दाखवून देते, गावातील व्यक्ती गावंढळ नसतात, पण परिस्थिती नसल्याने मागे राहतात. तात्पर्य, माणसाने आपला स्वाभिमान जपला पाहिजे. Thank you.